वसई विरार शहरामध्ये काल संध्याकाळपासूनच पावसाचा जोर वाढलेला आहे. त्यामुळे शहराच्या सखल भागामध्ये मुख्य रस्ते पाण्याखाली गेले आहेत. इथला थेट फटका आता शहराच्या वाहतुकीवर बसल्याचं पाहायला मिळतंय. या साचलेल्या पाण्यामधूनच नागरिकांना प्रवास करावा लागतोय, मार्ग काढावा लागतोय. विरारजवळची ही दृश्य आहेत. मोठ्या प्रमाणावर अडचण प्रवास करताना प्रवाशांची आणि वाहनधारकांची होते.
वसई विरार शहरामध्ये मध्यरात्रीपासूनच पावसाचा जोर वाढलेला आहे. यामुळे वसई विरार शहरातील सखल भाग हे पाण्याखाली जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या उभा आहे विरार पश्चिमेकडील जैन मार्ग या ठिकाणी. या ठिकाणचा जो मुख्य रस्ता आहे तो पाण्याखाली गेलेला आहे. यामुळे कुठेतरी वाहतुकीवर मोठा परिणाम होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. हा रस्ता मुख्य रस्ता असल्यामुळे या ठिकाणी मोठा वाहनांची रांगा असतात, मात्र पाणी भरल्यामुळे कुठेतरी वाहनांमध्ये देखील नाराजी व्यक्त होताना पाहायला मिळत आहे. या ठिकाणी हरेक वर्षापासूनच पाण्याची समस्या आहे ती उद्भवलेली आहे. मात्र महानगरपालिका याच्याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे या नागरिकांच्या आता आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता महानगरपालिका प्रशासन हे पाणी कसं निचरा करेल हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मनोज तांबे, Saam TV.
आपण पाहू शकतोय वसई विरारमधली दृश्य आहेत. पालघर जवळच्या वसई विरारमध्ये दोन नद्यांच्या मधला हा परिसर आहे, भाईंदरची खाडी आणि वैतरणा नदी. त्याच्यामुळे या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचतं.